नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेड शहरात बैल पोळा उत्साहात साजरा, पावसाच्या सरी बरसल्याने पोळा आनंदात. मुंबई लालबागच्या राजाचे मुखदर्शन.
आता बातमीपत्र विस्ताराने.
श्रावणाची समाप्ती दर्शपिठोरी अमावस्येने होते. ही अमावस्या कृषी संस्कृतीची महती सांगणारी आहे. ही महती पोळ्याच्या सणाने प्रचलित झालेली आहे. महाराष्ट्राची संस्कृती कृषीप्रधान आहे. काळे आईचे लेकरू असलेल्या शेतकऱ्याला पदोपदी मदत करणारा बैल हाच खरा साथीदार असतो. बैलाच्या खुराने शेती केल्यास खोऱ्याने समृद्धी येते असे मानले जाते. बैलाच्या कष्टाची महती सांगणारा पोळा हा सण होय. कृषी प्रधानता असल्याने दिवाळी खालोखाल पोळ्याच्या सणाला अति जास्त महत्त्व आहे. पोळ्याचा सण यापूर्वी 5 दिवस पाळला जायचा, पुढे तो 3 दिवसावर सीमित झाला. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलास नदीवर किंवा गावतळ्यावर नेऊन त्याची खांदेमळणी म्हणजे वजरीने दगडाची चीप अंग घासून चांगले स्नान घातले जायचे. नंतर तिथेच गोड तेलाने कान, शिंग व अंगाला माखले जायचे. दुसऱ्या दिवशी म्हणजे पोळ्याच्या दिवशी दुपारी गावातील वेशीजवळच्या मारुती मंदिरासमोर असलेल्या पोळ्याच्या पटांगणावर सर्जा राजाला आणून शिंग ते खुरापर्यंत चांगली सजावट केली जायची.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
लालबागचा राजा गणेश भक्तांचे श्रद्धास्थान. मुंबईतील सुप्रसिद्ध लालबागचा राजाचे शुक्रवारी माध्यमांसाठी प्रथम मुखदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावर्षी लालबागचा राजा मंडळाने सजावटीला विद्युत रोषणाईचा साज चढवला आहे. या लालबागच्या राजाची स्थापना इसवी सन 1934 मध्ये करण्यात आली आहे. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य प्राप्तीकरिता जनजागृती व्हावी याकरिता सार्वजनिक गणेश उत्सवाची स्थापना केली. व्हिडिओचे संक्षिप्त. FTII चे अध्यक्ष गजेंद्र चव्हाण यांना हटविण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांचे उपोषण सुरूच. दुष्काळ जाहीर करण्याची शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मागणी. मदत ही मलमपट्टी, पण माझ्या शेतकऱ्याला कायमचं उभं करायचे, मकरंद अनासपुरेंचा निर्धार. जम्मू काश्मीर पुलवामा भागात पुन्हा पोलीस आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. मध्य प्रदेशातील सिलेंडर स्फोटातील मृतांचा आकडा 82 वर.
सुविचार, ज्या चांगल्या बाबी आपण निर्माण केल्या नाहीत त्या नष्ट करण्याचा अधिकारही आपल्याला नाही. जगजीवन सिंग, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेड शहरात बैलपोळा उत्साहात साजरा, पावसाच्या सरी बरसल्याने पोळा आनंदात. मुंबई लालबागच्या राजाचे मुखदर्शन.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.